नमस्कार मित्रांनो, उद्या कोरेगाव मैदानात हिंदू हृदय सम्राट केसरी एक आदत एक बैल अशा बैलगाडा शर्यतीचं आयोजन केलं आहे. मित्रांनो, गेल्या वर्षीचे मानकरी आहेत हिंदकेसरी बकासुर, हिंदकेसरी सर्जा हे पर्व 1चे मानकरी होते. हे मैदान मित्रांनो मोठे मैदान होणार आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त हे मैदान शिवसेना कोरेगाव शहर यांनी आयोजित केलं आहे. येथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांकाला 1.5 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 1 लाख रुपये, तृतीय 75,000, चतुर्थ 51, पंचमला 15,000 व षष्टम सप्तम अष्टमला अनुक्रमे 25, 15, 11,000 अशी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे मैदान रितसर मैदान काय असते हे दाखवून देणारं मैदान म्हणजे MIDC Koregaon मैदान. आता महत्त्वाच्या प्रश्नाकडे वळतो. रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग सुंदरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, सुंदरचा पैरा आहे निसर्ग गार्डन कात्रज मांगडे तात्यांच्या वजीर नंदीसोबत. मित्रांनो, रणजित सरांचा सुंदर आणि मांगडे तात्यांचा वजीर ही जोडी आपल्याला 100% कोरेगाव मैदानात पलताना दिसणार आहे. तर सुंदर आणि वजीरच्या गाडीला स्पीड किती आहे हे उद्याच कळणार आणि कोण होईल पर्व 2चे हिंदू हृदय सम्राट केसरीचा मानकरी हे उद्याच समजेल. मित्रांनो, पर्व 1चे मानकरी आहेत हिंदकेसरी बकासूर, हिंदकेसरी सर्जा. जर ही माझी व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.